आमच्या व्यंकटेश नंदणवन व्यंकटेश लिटिल हार्ट व्यंकटेश व्यंकटेश पॅराडाईज या साईटमध्ये मध्ये दिवाळी बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना हा सवलत साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासोड मध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोन मधील एक दोन गुंट्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध अम्युनिटीज सेपरेट इलेक्ट्रिक डीपी ड्रेनेज लाईन मेन रोड चाळीस फुटी डांबरी रस्ता अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता सर्व सोयीनयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये सर्व सामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा साई डेव्हलपर्स आमचा पत्ता हिवरकर मळा सासवड सर्वे नंबर त्रेपन्न अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एकोणऐंशी अठ्ठावीस नमस्कार सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनल वर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत ब्रह्मांड नायक श्री संत बाळूमामा मंदिर पोमनगर पिंपळे या ठिकाणी सत्तावीस जानेवारी ते एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस श्री संत बाळूमामा लीलामृत ग्रंथ पारायण व अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केलेला असून या हरिनाम सप्ताहामध्ये अनेक दिग्गज कीर्तनकार यांची कीर्तन सेवा होणार असून व्यासपीठ प्रसिद्ध युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण कुमार स्वप्नील महाराज काळाने यांचे संबोधन लाभणार आहे असे आवाहन श्री ब्रह्मांड नायक श्री संत बाळूमामा यांच्यावर प्रेम करणाऱ्या श्रद्धा भक्ती व भाविक भक्ती यांनी उपस्थित राहावे असे आवाहन पिंपळे येथील ग्रामस्थ व श्री संत बाळूमामा भक्तगण व संयोजकांच्या मार्फत करण्यात आले आहे या कार्यक्रमादरम्यान विविध कीर्तन सेवा होणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद नमस्कार सह्याद्री न्यूज चॅनल आणि महाराष्ट्राची भूमी न्यूज चॅनल यामध्ये सहर्ष स्वागत आहे आज पिंपळे नगरमधील पोमन नगर पिंपळे पोमनगरमधील श्रीसंत बा ब्रह्मांड नाईक बाळूमामा यांच्या मंदिराच्या प्रतिष्ठापनेला एक वर्ष होत असून या ठिकाणी श्रीसंत ब्रह्मांड नाईक बाळूमामा यांच्या चरित्र ग्रंथाचं वाचन आणि हरिनाम सप्ताह या ठिकाणी के आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी ग्रामसेविका राखी ढगारे आशिष निगडे प्रमुख म्हणून आर्किटेक्ट प्रभाकर कामते उपस्थित होते कार्यक्रमाची संयोजक नवनाथ देवस्थान पंचायत समिती ट्रस्ट अध्यक्ष माऊली फरतरे उपाध्यक्ष दीपक फरतरे सचिव जयवंत फरतरे खजीरदार नागेश फरतरे संचालक सुरेश फडतरे नीती फडतरे महादेव फडतरे सोनबा फडतरे

किंवा अण्णांनी एक वर्ष झालं की आज वर्धापन दिनाचा जो भव्य दिव्य कार्यक्रम आपण आहे या कार्यक्रमाला होणारा खर्च असेल या कार्यक्रमाच्या पाठीमागचा उद्देश असेल हा हो जनसामान्यापर्यंत पोहोचवताना त्यांच्या हृदयाची एवढीच तळमळे की आमच्या बाळूमामांचं सारं चरित्र सर्वच जनसामान्यापर्यंत पोहोचावं आणि कीर्तनाच्या माध्यमातून आता सध्या समाजामध्ये सामाजिक बांधिलकी कशी जपता येईल विद्यार्थ्यांना कशाप्रकारे संस्काराने संपन्न करता येईल या छोट्या छोट्या उद्देशाने ते प्रा प्रभावित झालेत आणि मनामध्ये त्या संकल्पाने ते, ते प्रेरित होऊन आज आपल्या बाळमामांचा भव्य दिव्य असा कीर्तन सोहळ्याचा सप्ताह हा अखंड हरिनाम आणि त्याचबरोबरच आपल्या बाळमामांचं दिलामृत कथन ते आज इथं आयोजित करत आहेत यामध्ये पाहिलं गेलं तर नामवंत महाराष्ट्रातील अतिशय नामवंत असणारे कीर्तनकार ज्यामुळे ज्यां ज्यामध्ये आपण पाहू शकतो की ज्यामध्ये हरिभक्तपरायन आमचे कैलास महा विक्रम महाराज जगताप असतील त्याचबरोबर कबीर महाराज आतार असतील त्याचबरोबर अवघ्या महाराष्ट्राला गायनाने वेड लावणाऱ्या आमच्या हरिभक्तपर्यंत कांचनताई शेळके असतील त्या गुलदगड महाराज असतील अशा महाराज अनेक महाराजांची मांदियाळी अण्णांनी आज आपल्या तालुक्यामध्ये आणलेली तरी सर्वांना मी हृदयापासून एक विनंती करेल की सर्वांनी या सप्ताहाचा आवर्जून आवर्जून असा लाभ घ्यावा आणि आपल्या सर्वांची सोयी अतिशय साध चांगल्या प्रकारे त्यांनी ते केलेली ज्यामध्ये सात ते नऊ कीर्तन असेल त्यानंतर महाप्रसाद असेल आणि हे सगळं आयोजित करत असताना मनामध्ये कोणत्याही धनाची कोणत्याही इतर कोणत्याही मनामध्ये संकल्पाची त्यांच्या हृदयामध्ये भावना नाही आहे तुम्ही तर फक्त या बाळमानचा प्रसाद घ्या आणि संस्काराने संपन्न होणाऱ्या कीर्तनाचा आस्वाद घ्या एवढं त्यांच्या हृदयामध्ये असणारी भावना आणि आपल्या सर्वांना मी हृदयापासून आवाहन करतो की या या सप्ताहाला हां या सप्ताहाला सत्तावीस तारखेपर्यंत सोमवारी सत्तावीस तारखेला हा जो सप्ताह चालू होते या सप्ताहाला आमची श्री बाल बालसंस्कार वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व विद्यार्थी चिमुकले आमचे मित्रमंडळी येणार आहेत आणि ते अतिशय जल्लोषामध्ये या सप्ताहाचा नक्कीच सर्वसामान्यांना स सर... सगळ्या भक्तांना आनंदोत्सव जल्लोष साजरा करतील अशा प्रकारे भ भा... भक्तिभावाने संपदित असं वातावरण राहील त्याचबरोबर इथं ये येणारा प्रत्येक भाविक बाळूमामांबद्दल अतिशय हृदयापासून चिन्मय भावनेने कशी भक्ती निर्माण होईल यासाठी आम्ही सगळ्यांचा सा संकल्प आहे अण्णांनी आज माझं वय फार लहान आहे महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी फिरतो अनेक गावं मला व्यासपीठ घेण्यासाठी आग्रह करतात फक्त एक श्री क्षेत्र भिवडी गाव आणि आमचं आमचं पिंपळे गाव या दोनच गावाची व्यास मी व्यासपीठे घेतली याचा अर्थ काय मी जर माझा प्रवास थांबू शकतो नक्कीच इथं काहीतरी मोठं घडणारे आणि त्या क्रांतीचे सारे साक्षीदार होताल या सप्ताहाला आपली बहुमूल अशी उपस्थिती लावताल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सव सर्वांना आवाहन करतो या सप्त्याला येणाऱ्या उपस्थितीमध्ये पाहिलं गेलं तर आपल्या आदमपूरचे अनेक मोठमोठे महात्मे इथे येणार म्हणजे मध्ये ढोणी महाराज असतील आमचे कैलास महाराज असतील त्याचबरोबर बागा नंबर नऊ नंबरचे कारभारी असतील आपले नारायणपूरचे भरतना क्षीरसागर असतील स्वामी महाराज असतील आणि आपल्या तालुक्यातील सर्व मान्यवर हरिभक्तपर्यंत सगळे महाराज असतील खंडू अना महाराज पिसाळ असतील तर सर्वांना एकदा विनंती करतो की या लाभ या सप्ताहाचा आपण सगळे लाभ घ्या आपल्या लहान लेकरांना घेऊन या ले रामकृष्ण हरी धन्यवाद राम धन्यवाद या दोन हजार पंचवीस या सालामध्ये या मंदिराचं प्रथम दिन आहे की या वर्षीच गेल्या वर्षी ह्या मंदिराला सुरुवात होऊन कुठंतरी एक चांगलं एक सांप्रदायिक वातावरण कोमन कुटुंब यांच्या माध्यमातून केलं जाते आणि प्रतिस्थापना दिवस होऊन एक वर्ष होत असताना इथं भव्य कीर्तन सोहळा आयोजित केलेला आहे याचा भाविक नक्की लाभ घेतील आणि याचं व्यासपीठ हे आपले पुरंदरचे सुपुत्र आदर्श कीर्तनकार कुमार स्वप्नील महाराज कार काळाने हे बघणार आहेत आपण पाहतात सह्याद्री न्यूज चॅनल आणि महाराष्ट्राचे भूमी न्यूज चॅनल धन्यवाद